तुझी जी ओढणी आहे ना ती सांभाळून ठेव ताई. सगळेच मुलं इथं मनावर प्रेम करणारे नसतात. आज आपण बघतो की आज जसा जसा काळ बदलत आहे ना तशा तशा प्रेमाच्या परिभाषा सुद्धा बदलत आहे. आपण असं म्हणतो की प्रेमामध्ये रंग, रूप, सौंदर्य, पैसा हे काहीच बघितलं जात नाही, पण आता त्या प्रेमाच्या परिभाषा बदलत चालल्या ताई. या प्रेमामध्ये काय बघितलं जातं, या प्रेमाचा पायाच आता हवस यानं रचला जातो आणि त्यामुळं या प्रेमाचं पावित्र्य नष्ट होतं, लक्षात घे. त्यामुळे तू प्रेम कोणावर करायचं, प्रेम कसं करायचं हे तुझं तू ठरवायचं. ज्या मुलावर तू प्रेम करते ना तो मुलगा तुझ्यावर प्रेम करतो की तुझ्या शरीरावर प्रेम करतो हे तुझं तुला कळायला पाहिजे. आणि हे जेव्हा जेव्हा कळेल ना त्या त्यावेळी माझ्या ताईंच्या, माझ्या पोरींच्या, या माझ्या बहिणींचे तुकडे होणं थांबेल. ज्या ज्यावेळी पोरींना कळेल ना आपण प्रेम कोणावर केलं पाहिजे आणि खरी प्रेमाची परिभाषा ज्या ज्यावेळी पोरींच्या मनात स्पष्ट होईल ना, अगदी सुस्पष्ट होईल ना, त्या त्यावेळी माझ्या पोरींवरचे होणारे अत्याचार थांबतील. आज आपण बघतो किती घटना ऐकायच्या, किती घटना ऐकायच्या. आपण आज बघतो की जिकडे तिकडे सोशल मीडियावर व्हिडिओज व्हायरल होतात. प्रत्येक दिवसाआड एक न्यूज येते, प्रत्येक दिवसाआड एक न्यूज येते. प्रियकरानं मारून टाकलं, प्रियकरानं ऍसिड हल्ला केला, प्रियकरानं तुकडे केले, ते तुकडे फ्रीजमध्ये ठेवले. अशा कित्येक घटना आपण सातत्यानं ऐकत असतो. पण तरी सुद्धा तरी सुद्धा आमच्या पोरींनी प्रेम कोणावर केलं पाहिजे, प्रेम कसं केलं पाहिजे हे अजूनही आमच्या पोरींना कळत नाही. सरसकट पोरी कोणावरही प्रेम करतात, कोणाचाही हात पकडतात आणि कोणाचाही हात पकडून चालत्या होऊन जातात. अहो प्रेम करू नये आणि प्रेम नसतं या मनाची मी नाही. प्रेम असतं ना, प्रेम आहे जगात म्हणून हे जग सुरू आहे. या जगाचा पायाच प्रेम आहे, या जगाचं अस्तित्वच प्रेम आहे. प्रेम आहे म्हणून जग आहे, प्रेम आहे म्हणून जग चालतंय. मला सगळं मान्य आहे, पण तुझं जर प्रेम तुझ्या हौशीच्या खाली लपलं जात असेल ना, तुझं प्रेम त्याचा पायात जर हवस असेल ना, तर तुझं प्रेम प्रेम नाहीये, ते एक आकर्षण आहे. ते तू चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केलेलं आहे. जो मुलगा तुला म्हणतो तू घरातून पळून चल, जो मुलगा तुझा हात धरतो आणि तुला तुझ्या बापापासनं वेगळं करतो, तुला तुझ्या मायपासनं वेगळं करतो, तुला तुझ्या कुटुंबापासनं वेगळं करतो, तो मुलगा आयुष्यात कधीच तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. आणि दादानो तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, जी मुलगी तिच्या सख्या बापाची झाली नाही, जी मुलगी सख्या बापाला सोडून तुमच्या सोबत आली ना, ती तुमची सुद्धा आयुष्यात कधीच होऊ शकत नाही. तिला तिचा जन्मदाता बाप कळला नाही. ज्या पंधरा सोळा वर्ष वीस वर्ष ज्या बापानं कष्ट केले, ज्या बापानं हाडाचं देड केलं, तिला शिकवलं, तिला जगवलं, तिला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी तो बाप सातत्यानं दिवस रात्र मेहनत करत होता.
ती माय रात्रंदिवस कष्ट करायची, त्या पोरीला ती माय कळली नाही तर त्या पोरीला तू कळणार आहेस का? नाही कळणार दादा. आपणही अशा पोरींपासनं सावध राहिलं पाहिजे. हे प्रेम असतं का जे प्रेम तुम्हाला तुमच्या कुटुंबापासनं वेगळं करतं, जे प्रेम तुम्हाला तुमच्या घरच्यांपासनं वेगळं करतं, जे प्रेम तुम्हाला तुमचा बाप विसरायला लावतं, जे प्रेम तुम्हाला तुमची माय विसरायला लावतं ना, हे प्रेम कधीच खरं असू शकत नाही. पहिलं प्रेम पहिलं प्रेम कधीच विसरल्या जात नाही म्हणतात लोक. पहिलं प्रेम विसरत नाही म्हणतात आणि पहिलं विसरलं नाही तर प्रेम प्रेम नसतं म्हणतात. जे विसरतात ते प्रेम नाही म्हणतात. मग आपण ज्या आईच्या उदरातनं जन्म घेतो, ज्या आईच्या उदरातनं आपण जन्माला येतो, ज्या आईची आणि आपली भेटही व्हायची असते, नऊ महिन्यापासनं त्या आईशी आपलं नातं जडतं. जेव्हा आपल्या आईला कळतं की आपली आई ही गर्भवती आहे, आपली आई आपली प्रेग्नेंट आहे, त्यावेळेपासनं आईसोबत जे नातं जुळतं ते नातं सातत्यानं टिकत राहतं. आपण जगही पाहायचं असतो तरी सुद्धा आपल्या आईचं आपल्यावर प्रेम होतं, ते प्रेम पहिलं प्रेम असतं आणि ते प्रेम तुम्ही विसरून जाता. आईवर झालेलं प्रेम, आईसोबत असलेलं नातं हे माणसाच्या आयुष्यातलं झालेलं सगळ्यात पहिलं प्रेम असते. आणि ते प्रेम विसरून, ते पहिलं प्रेम विसरून जर तुम्हाला हे आलेले दोन चार माणसं, हे दोन चार पोरं यांचं जर तुम्हाला प्रेम खरं वाटत असेल तर त्या प्रेमाला काही एक किंमत नाही. मला काय म्हणायचंय की बॉयफ्रेंडच्या भरोशावर जगण्यापेक्षा, तू दहा पाच रुपयाच्या डेअरी मिल्कसाठी स्वतःचं अस्तित्व विकण्यापेक्षा, तू हजार पंधराशेचा ड्रेसवर स्वतःचं अस्तित्व विकण्यापेक्षा तू स्वतः इतकी स्वावलंबी हो ना ताई. तुला का बॉयफ्रेंडच्याच भरोशावर जगावंसं वाटतं आणि का तू त्याचा हात पकडून बाहेर निघून जाते? तू स्वतःचं अस्तित्व निर्माण कर ना. तू ज्यावेळी स्वतःचं अस्तित्व निर्माण करशील ना त्यावेळी चांगल्या पोरांच्या लाईनी तुझा बाप तुझ्यासाठी निर्माण करेल. आणि लक्षात ठेवा, आपण आपल्यासाठी जी निवड करतो ना ती निवड प्रत्येक वेळी योग्य असते असं नाही, नसते प्रत्येक वेळी योग्य. पण आपला बाप जो मुलगा आपल्यासाठी निवडून देईल ना तो कायम योग्यच असतो, कारण बापाला आपल्या सुख दुःखाची काळजी असते, बापाला जाणीव असते. असं म्हटलं जातं, असं सांगितलं जातं आणि असंच असलं पाहिजे की प्रत्येक पोरीने नवरा कसा शोधावा, प्रत्येक पोरीने बॉयफ्रेंड, प्रत्येक पोरीचा बॉयफ्रेंड कसा असला पाहिजे, तर तिला तिच्या नवऱ्यामध्ये, तिला तिच्या बॉयफ्रेंडमध्ये तिचा बाप दिसला पाहिजे. जसं संरक्षण तिला तिच्या बापासोबत भेटतं ना, तसं संरक्षण तिला तिच्या नवऱ्यासोबत असताना भेटलं पाहिजे. आणि असं संरक्षण जेव्हापर्यंत तुला भेटणार नाही ना तेव्हापर्यंत तू तुला खरं प्रेम झालं असं समजूच नको ताई. हे जे आहे हे सगळं आकर्षण आहे. हे जे असतं गाडीवर बसणं, फिरणं, फार मोठा फ्लॅश मारणं, आयफोनच्या प्रेमात पडणं, याच्या प्रेमात पडणं, त्याच्या प्रेमात पडणं, हे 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 काही खरं नसतं. हे सगळं असतं फक्त आणि फक्त आकर्षण.